मित्रांनो नमस्कार. वास्तू टिप्स वास्तू तथास्तू यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्हाला चॅनल आवडतंय, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर तुम्हाला माझी वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी पत्रिकेचं मार्गदर्शन हवं असेल तर 9021900600 या नंबरवरती कॉल करून नाव नोंदवू शकता. तर मित्रांनो, बरेचसे प्रश्न आले होते की सर, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्हाला श्रीयंत्र स्थापन करायचे मुहूर्त आहेत का, श्रीयंत्र स्थापन करू शकतो का आणि वास्तू तथास्तू श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा माहिती द्या. मित्रांनो, श्रीयंत्रावरचे बरेचसे व्हिडिओ आपल्याकडे यूट्यूब चॅनलला आहेत, तुम्ही सगळे बघू शकता. परंतु मार्गशीर्ष महिन्याच्या दृष्टीने आपण आता माहिती देतोय. मित्रांनो, श्रीयंत्र स्थापन करण्याचे आणि हिंदू धर्मातील पवित्र जे महिने आहेत त्यामध्ये श्रावण, मार्गशीर्ष महिना, नवरात्र ते दिवाळी हा महिना, हे सगळे अगदी तुळशीच्या लग्नापर्यंत कार्तिक, मार्गशीर्ष हे सगळे शुभ महिने, अतिशय पवित्र मुहूर्त आहेत. आता मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी विचारलं की जशी दसरा दिवाळीच्या वेळेला श्रीयंत्रावरती ऑफर होती तशी आता काही श्रीयंत्रावरती ऑफर आहे का? तर मित्रांनो, साधारणतः तुमच्या घरी श्रीयंत्र पोचावं, तुमच्या घरी श्रीयंत्राचे लाभ सुरू व्हावेत, स्थापना कशी करायची, काय करायची या बाबतीत माहितीपत्रक त्यात दिलं जातं आणि थोडंसं आकर्षण वाढावं या दृष्टीने श्रीयंत्रावरती काही स्पेशल ऑफर सुद्धा आपण ठेवतो, जेणेकरून हे वास्तू तथास्तू ओरिजिनल ब्रासचं श्रीयंत्र तुमच्या घरी यावं, त्याची स्थापना करावी आणि त्याचा लाभ तुम्हाला कायमस्वरूपी मिळावा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे वास्तू तथास्तूचं ओरिजिनल श्रीयंत्र आहे. ओरिजिनल ब्रासचं दिसतंय तुम्हाला. हे ब्रासचं श्रीयंत्र संपूर्ण भरीव आहे. दिशा डायरेक्शन दिलेले आहेत की आपण कुठे याचं फेसिंग असलं पाहिजे, देवघरामध्ये आपण कुठे ठेवावं, देवघरामध्ये हे कसं ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे, याची दिशा डायरेक्शन सगळी माहिती त्या माहितीपत्रकामध्ये, स्थापना कशी करावी ते सुद्धा आहे. आणि या श्रीयंत्राची ऊर्जा अजून वाढावी आणि याचं आकर्षक आपल्याला दर्शन नेहमी व्हावं यासाठी आम्ही हे स्पेशल वस्त्र तयार करून घेतलंय. तुम्ही बघू शकता की हे लाल रंगाचं स्पेशल वस्त्र आम्ही आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राला आसन म्हणून आपण याच्याबरोबरच फ्री देतोय. हे काय एक्स्ट्रा तुम्हाला घ्यायचं नाहीये. आता मार्गशीर्ष महिन्यासाठी श्रीयंत्र, त्याच्यावर हे आसन फ्री आणि काही महत्वाच्या वस्तू ज्या सिक्रेट आहेत त्या तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री ऑफ चार्ज मिळणार आहेत. सध्या श्रीयंत्राची नवीन किंमत काय आहे, ऑफर काय आहे हे जाणून घेण्याच्या दृष्टीने 9021900600 या नंबरवरती कॉल करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता अथवा www.vastutathastu.com या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. हे तुम्ही कुठेही असला तरी तुम्हाला श्रीयंत्र घरपोच मिळणार आहे.
आम्ही UKमध्ये, दुबईमध्ये, अनेक ठिकाणी परदेशात सुद्धा श्रीयंत्र या दिवाळीला गेलेले आहेत, स्थापना झालेले आहेत. अगदी पाडव्याच्या दिवशी दुबईमधील आमच्या 2 क्लायंटच्या घरी हे श्रीयंत्र स्थापन झालेलं आहे. तर असं सुंदर आकर्षक श्रीयंत्र, त्याची ऑफर काय हे तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून घेऊ शकता. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुंदर मुहूर्त आहेत मित्रांनो, स्थापना करा, लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य प्राप्ती आणि सर्व यंत्रांचा राजा हा श्रीयंत्र आहे. मग हा कुठे स्थापन करावा तर देवघराच्या ब्रह्मस्थानात, म्हणजे मध्य ठिकाणी श्रीयंत्र ठेवावे. देवघराच्या सुरुवातीला डाव्या उजव्या बाजूला मागे पुढे नाही, कारण ऊर्जेचं एक महत्वाचं केंद्र आहे श्रीयंत्र. त्यामुळे मित्रांनो, श्रीयंत्राची स्थापना मंगळवार किंवा शुक्रवार, शुभ महिना, शुभ मुहूर्त, शुभ दिवस बघून करावी. पंचामृतांनी स्नान घालावं, त्याला अभिषेक करावं, जे पिवळ्या रंगाच्या चाफ्याचं फूल आहे ते व्हावं, जर मोगऱ्याचा गजरा मिळाला तरी वाहा आणि घरातल्या लक्ष्मीने कुंकुमार्चन करावं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं कुंकुमार्चन करायचं. हे कुंकुमार्चन करणं सुद्धा भरपूर लाभदायी आहे. तर मित्रांनो, हे श्रीयंत्र तुम्ही घरपोच मागवा, तुम्हाला लाभ भरपूर नक्की मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये अजून माहिती असेल तर यापूर्वीचे संपूर्ण व्हिडिओ आधी बघा, भरपूर तुम्हाला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ श्रीयंत्र जे आहे त्याची नवीन ऑफर काय आहे या बाबतीतलं आहे. आणि अधिक माहितीसाठी ऑफिसला कॉल करा 9021900600. ज्यांना दसरा, दिवाळी, नवरात्रामध्ये मुहूर्त चुकला श्रीयंत्र मागवण्याचा किंवा स्थापन करण्याचा, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण श्रीयंत्राचे नवीन मुहूर्त आहेत. मित्रांनो, श्रीयंत्राचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि लवकरात लवकर हे सुंदर श्रीयंत्र आपल्या घरी मागवा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.